ग्रामसेवकावर टक्केवारीचे गंभीर आरोप. अनवा येथील ग्रामसभा आरोपांमुळे तापली, चौकशीची जोरदार मागणी. भोकरदन तालुक्यातील अनवा गावात झालेल्या ग्रामसभेत ग्रामसेवकावर विकासकामांना मंजुरी देताना टक्केवारी म्हणजे कमिशन घेतल्याचे गंभीर आरोप करण्यात आल्याने ग्रामसभा चांगलीच तापली. या आरोपांमुळे गावातील विकासकामांच्या दर्जावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून पंचायत प्रशासनाच्या भूमिकेवरही संशय व्यक्त केला जात आहे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार गावातील विविध विकासकामांना मंजुरी देताना ग्रामसेवकाने आर्थिक मोबदल्याची मागणी केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. यामुळे विकासकामे रखडली असून सामान्य नागरिकांना त्याचा त्रास सहन करावा लागत असल्याचा आरोप ग्रामसभेत करण्यात आला. या गंभीर आरोपांनंतर ग्रामसभेत एकच खळबळ उडाली. संतप्त ग्रामस्थांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची ठाम मागणी केली. मात्र या आरोपांवर अद्याप ग्रामसेवकाकडून कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया देण्यात आलेली नाही. दरम्यान या प्रकरणामुळे ग्रामपंचायत प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्न उपस्थित झाले असून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तातडीने लक्ष घालून योग्य ती कारवाई करावी, अशी मागणी ग्रामस्थांकडून व्यक्त होत आहे.
आनंदच्या नावाचे पैसे तुम्ही फुकट नाही काढून दिले. फुकट नाही केलं तुम्ही आनंदवर. तुम्ही टक्केवारी घेतली, टक्केवारी स्वतःची 3% तुमचे घेतले आणि 3% ग्रामपंचायतचे घेतले.